उमळवाड येथे शुक्रवारी पहाटे दरोडा, चाकूचा धाक दाखवून अडीच तोळे सोने व रोख नव्वद हजार लंपास. उमळवाड तालुका शिरोळ येथे माळभाग उपाध्यमळा रोड इथं शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी पहाटे घरात घुसून दरोडा टाकण्यात आला. पती पत्नीला चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व सोने लंपास करण्यात आला. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकास पाचारण करून तपासाच्या दृष्टीने प्रयत्न केले, मात्र या घटनेची नोंद शनिवारी दुपारपर्यंत पोलीस ठाण्यात झाली नव्हती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, उमळवाड इथं माळभाग वसाहतीत राहत असलेल्या खुदबुद्दीन बुरान जमादार हे पत्नी समेत राहतात. जयसिंगपूर येथील एका खाजगी कंपनीत लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत असलेल्या कुतुबुद्दीन यांनी कामगार पगारासाठी नव्वद हजार रुपये तिजोरीत ठेवले होते. पत्नी सलमा व खुतबुद्दीन हे दोघेच घरात राहतात. गुरुवारी दिनांक चोवीस रोजी रात्री नेहमीप्रमाणे ती झोपी गेली असता शुक्रवारी पहाटे अडीचच्या दरम्यान दरवाजाच्या आतील कडी बाहेरून काढून चोरट्याने घरात प्रवेश केला. चोरटे तिजोरी उघडत असताना तिजोरीचा आवाज आल्यानं जमादार दाम्पत्य जागा झालं. त्याने उठण्याचा प्रयत्न केला असता चोरट्याने त्यांना चाकूचा धाक दाखवून तोंडावर बॅटरीचा उजेड पाडत जीवे मारण्याची धमकी दिली व गप्प बसण्यास सांगितलं. तिजोरीतील दोन तोळे सोने व नव्वद हजार रुपयांची रोकड आणि पत्नी सलमा यांच्या गळ्यातील अर्ध्या तोळ्याचं मंगळसूत्र त्यांनी लंपास केलं. घरामध्ये तिघे आणि बाहेर एक असे एकूण चार चोरटे असल्याची शक्यता जमादार यांनी व्यक्त केली.